कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील ठळक घडामोडी. कोकणामध्ये सर्वत्र पावसाचे थैमान, सकल भागांमध्ये साचले पाणी, मुख्य नद्या वाहू लागल्या दुथडी भरून, जनजीवन देखील विस्कळीत. कोकणाच्या हृदयातील हिरा हरपला. हिराबाई बुटाला उर्फ भाऊंना श्रद्धांजली देताना अश्रूंचा सागर लोटला. शेकडो नागरिकांचा शोकसभेत सहभाग, भाऊंच्या आठवणींना उजाळा. उरणमध्ये BPCL प्रशासनाचा मुजोरपणा उघडकीस. स्थानिक माथाडी कामगारांना डावलून परप्रांतीयांना गुपचूप घेतले कामावरती. गेटवर आंदोलनाचा कामगारांचा निर्धार. आणि मुंबई गोवा महामार्गासाठी पत्रकारांचे आंदोलन, यमदूतच्या वेशात पत्रकारांचे लक्षवेधी आंदोलन. आता पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील जगबुडी नदीने धोक्याचा इशारा दिला आहे. 7 मीटर ही धोक्याची पातळी असताना सध्या नदी 6 मीटरपेक्षा अधिक उंचीवरून वाहत आहे. त्यामुळे खेड शहरातील मटण मच्छी मार्केट परिसरात नदीचे पाणी शिरले असून जवळपास 15 ते 20 दुकाने पाण्याखाली गेलेली आहेत. मार्केटचा संपर्कही पूर्णपणे तुटला असून व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण आहे. सुरक्षिततेसाठी नागरिकांनी छोट्या होड्या पाण्यात तैनात केल्या आहेत. जगबुडी नदीच्या पुरामुळे नदीकाठचे रस्ते पाण्याखाली गेले असून खेड भैरवली मार्गावरील सुशेरी गावाजवळ ही पाणी साचल्याने खाडीपट्टा विभागातील 15 ते 20 गावांचा संपर्क तुटला आहे. पावसाच्या जोरामुळे नदीची पातळी वाढत असल्याने प्रशासनाने सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड परिसरात मुसळधार पावसामुळे जगबुडी आणि नारंगी नद्यांनी धोक्याची पातळी गाठली असून पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. परिणामी खेड दापोली या प्रमुख राज्यमार्गावरती एकविरा नगर परिसरात पाणी साचले आहे. त्यामुळे खेडचा दापोली आणि मंडणगड तालुक्याशी संपर्क पूर्णपणे तुटला असून प्रमुख वाहतूक ठप्प झाली आहे. ST buses, प्रवासी वाहने तसेच लहान वाहने अडकून पडली आहेत. प्रशासनाकडून नदीकाठी विनाकारण न जाण्याचे आवाहन करण्यात आले आहे. नागरिकांनी सावधानगिरी बाळगावी तसेच परिस्थिती नियंत्रणात येईपर्यंत धोकादायक ठिकाणी जाणे टाळावे असे प्रशासनाने आवाहन केले आहे. खेड तालुक्यातील खवटी गावात मुसळधार पावसाचा तडाखा जनजीवन विस्कळीत करत आहे. रविवारी सकाळी शेतकरी महादेव पांडुरंग गावणकर यांच्या शेतातील गोठा अचानक कोसळून मोठे नुकसान झाले आहे. सुदैवाने जीवितहानी टळली असली तरी अंदाजे 32,000 रुपयांचे आर्थिक नुकसान झाले आहे. घटनेची माहिती मिळताच भरणे मंडळ अधिकारी उमाकांत देशमुख यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली.
खवटी ग्राम महसूल अधिकारी श्रीमती दीपाली शिंदे यांच्या उपस्थितीत पंचनामा करण्यात आलाय. या पंचनाम्यात गोठ्यातील बांधकाम साहित्य, पत्रे व इतर वस्तूंचे नुकसान झाल्याचे नमूद केले आहे. महसूल प्रशासनाने या प्रकरणाची नोंद घेऊन शेतकऱ्यास शासनाच्या आपत्ती व्यवस्थापन योजनेअंतर्गत तातडीची मदत मिळवून देण्यासाठी प्रक्रिया सुरू केली आहे. पावसाने खवटीसह गावातील शेतकऱ्यांचे टेन्शन मात्र वाढवलेले आहे. चिपळूणमध्ये देखील मुसळधार पावसाचा जोर कायम असून वाशिष्ठी व शिवनदीची पातळी झपाट्याने वाढताना दिसते. वाशिष्ठीची पाणी पातळी 4.60 मीटर इतकी नोंद झाली असून त्यामुळे नाईक कंपनी ब्रिजजवळ पाणी साचले आहे. मात्र अद्याप 5 मीटरची इशारा पातळी गाठलेली नाहीये. दरम्यान कोळकेवाडी धरणातून वीज निर्मिती सुरू असल्याने पाणी पातळी अजून वाढण्याची शक्यता प्रशासनाने वर्तवली आहे. नगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन पथकांना सतर्कतेचे आदेश दिले असून ठिकठिकाणी नजर ठेवली जाते. पुढील 2 दिवस मुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तवल्याने नागरिकांना सावधगिरी बाळगण्याचे आवाहन प्रांत अधिकारी आकाश लिगाडे तसेच मुख्याधिकारी विशाल भोसले यांनी केले आहे.
काल रात्री 12 वाजल्यापासून पाऊस मोठा सुरू झाल्यामुळे या ठिकाणी वशिष्ठी नदीची पातळी वाढलेली आहे, परंतु अद्याप इशारा पातळी वशिष्ठी नदीने गाठलेली नाही आहे. आता सध्याची लेवल जी 10:30ला 4.60 मीटर होती ती आता कमी होऊन 4.64 होती, ती 4.60वर आलेली आहे. फक्त नागरिकांनी कामाशिवाय बाहेर पडू नये, जेणेकरून की प्रशासनाला सहकार्य होऊ शकेल. या ठिकाणी प्रशासनाने नगरपालिका असेल, महसूल असेल, पोलीस असेल आणि NDRF असेल, या सर्व पथकं वेगवेगळ्या ठिकाणी तैनात केलेली आहेत. सर्व बाबीचे update व्हॉट्सअप ग्रुपवर विविध नागरिकांना पोहोचवले जात आहेत. त्याच्यामुळे कोणत्याही नागरिकांनी कामाशिवाय बाहेर पडू नये ही प्रशासनाकडून विनंती आहे.
हे आपल्याला माहिती आहे की आपण 2 एप्रिल 2025 रोजी जी मिटिंग घेतली होती त्यामध्येच आपत्ती व्यवस्थापनाचा प्लॅन आराखडा बनवलेला आहे. त्याची SOP देखील दिलेली आहे आणि SOPनुसार काम चालू आहे. सध्या शहरातील 10 ठिकाणी नगरपालिकेची पथकं तैनात आहेत, 5 ठिकाणी बोटीसह पथकं तैनात आहेत आणि आपण बघताय की आणखीनही नदीनं इशारा पातळी ओलांडलेली नाही आहे. संपूर्ण महसूल प्रशासन असेल, पोलीस असेल, NDRF असेल आणि पालिका प्रशासन असेल या ठिकाणी उपस्थित आहे. आणि काही अडचण निर्माण झाल्यास आम्ही जनतेशी प्रत्येक 30 मिनिटाला कनेक्टेड आहोत, प्रत्येकाच्या घटनेची माहिती देत आहोत. तेव्हा विनंती अशी आहे की काही अडचण असल्यास प्रशासनाशी संपर्क साधावा, अफवांवरती विश्वास ठेवू नये आणि कामाशिवाय कुणीही बाहेर पडू नये अशी विनंती करण्यात येते.
खेड शहरामध्ये आयोजित केलेल्या शोकसभेत HP Butala उद्योग समूहाचे संस्थापक आणि सर्वांचे लाडके हिराचंद परशुराम बुटाला उर्फ भाऊ यांना अखेरचा निरोप देण्यात आलाय. पाटीदार भवनात झालेल्या या श्रद्धांजली सभेला शेकडो नागरिक, नातेवाईक, उद्योजक व सामाजिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. फक्त खेडच नाही तर संपूर्ण कोकणाचा हिरा हरपला अशा भावना व्यक्त करत सर्वांनी भाऊंना आदरांजली अर्पण केली. भाऊंच्या सामाजिक कार्याची, शैक्षणिक क्षेत्रासाठीच्या पाठबळाची आणि उद्योजकतेस दिलेल्या प्रेरणेची आठवण सर्वांनी काढली. पूरपरिस्थिती असो किंवा सामाजिक संकट, भाऊ नेहमीच मदतीसाठी धावून जात. साधेपणाने जगणाऱ्या आणि सर्वसामान्यांशी आपुलकी जपणाऱ्या या व्यक्तिमत्वामुळे सभागृहात अश्रूंचा सागर दाटून आला होता. सभेला उद्योगपती, राजकीय नेते, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर, वारकरी संप्रदायासह विविध क्षेत्रातील व्यक्तींनी उपस्थित राहून भाऊंना श्रद्धांजली अर्पण केली. भाऊ म्हणजे माणुसकीचे प्रतीक व कोकणातील उद्योग विश्वाची प्रेरणा अशी भावना सर्वांनी व्यक्त केली.
वर्षांच्या माझ्या आयुष्यात जो काही भाऊंचा जवळून सहवास लाभला, त्यांचे संस्कार माझ्यावर झाले, त्या गोष्टी मला तुम्हाला सांगाव्याशा वाटत आहेत. मात्र एवढ्या महान माणसाचे वर्णन मी शब्दात खरंच मांडणं कठीण आहे.
सर्वांचे लाडके भाऊ यांना मी सुरुवातीलाच श्रद्धांजली अर्पण करतो. परशुराम देवस्थानमध्ये भाऊंबरोबर आम्हाला काम करण्याची संधी मिळाली. जवळजवळ 45 वर्ष परशुराम देवस्थानचे ट्रस्टी म्हणून भाऊंनी काम केलं. सुरुवातीच्या काळात नानासाहेब जोशी यांच्या अध्यक्षतेखाली त्या देवस्थानचं काम सुरू होतं, पण नानांच्या मृत्यूनंतर एक फार मोठी पोकळी निर्माण झाली आणि ही एवढी मोठी जबाबदारी कोण सांभाळणार, पण भाऊंच्या रूपानं तेवढ्याच तोडीचा अध्यक्ष आम्हाला लाभला आणि म्हणून देवस्थानमध्ये त्यांनी विविध चांगले उपक्रम चालू केले आणि देवस्थानचं काम अधिक लोकाभिमुख करण्याच्या दृष्टिकोनातून खूप त्यांनी प्रयत्न केले. भाऊ फार धार्मिक वृत्तीचे होते, त्यामुळे देवस्थानमधली प्रत्येक गोष्ट अतिशय चांगल्या पद्धतीनं धार्मिक प्रथा, परंपरा आणि रीतिरिवाज हे बाजूला न जाता कशी होईल यासाठी ते विशेष प्रयत्नशील राहत असत. संपूर्ण देशभर विविध देवस्थानांना ते भेटी देत, तिथे दर्शन घेत, तिथे पूजा अर्चा करत आणि आल्यावर आठवणीनं त्याचा प्रसाद आमच्यापर्यंत आणून पोचवत असत. अनेक चांगल्या उपक्रमांच्या माध्यमातून देवस्थानचं काम त्यांनी केलं आणि त्यामुळे भाऊंचं जाणं हे अनेक अर्थानं आपणा सर्वांच्या आयुष्यात पोकळी निर्माण करणार आहे. त्यामुळं मी आमच्या लोटे येथील पटवर्धन कुटुंबियांच्या वतीनं, परशुराम देवस्थानच्या वतीनं, दैनिक सागरच्या वतीनं आणि रत्नागिरी जिल्हा उद्योजक संघटना म्हणजे Federation of Ratnagiri District Chamber of Commerce and Industries या सर्व संस्थांच्या वतीनं भाऊंना श्रद्धांजली अर्पण करतो.
भाऊ राजकीय क्षेत्रामध्ये होते, सामाजिक क्षेत्रामध्ये होते किंवा त्यांनी व्यवसायामध्ये प्रगती केली हा भाग आहेच. काहींचे त्यांचे राजकीय संबंध असतील, काही व्यावसायिक संबंध असतील, परंतु भाऊंच्या माध्यमातून एक सांगावंसं या ठिकाणी वाटेल की ICS college असेल, सहजीवन शिक्षण संस्था असेल, HP gas असेल, HP electrical असेल, MBA college असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून भाऊनी 2-3 हजार कुटुंबांना रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे, हे मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. आणि या रोजगाराच्या माध्यमातून ही कुटुंब आज स्थिरस्थावर आहेत आणि आपल्या कुटुंबामध्ये सुखी आहेत.
सर्वप्रथम या ठिकाणी विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो. आपणा सर्वांना भाऊ आणि भाऊंचा संपूर्ण जीवन परिचय काय होता हा ज्ञात आहे. कारण एवढा प्रचंड जनसमुदाय सोबत असणारी ही व्यक्ती होती की मुंबई येथे स्मशानभूमीमध्ये त्यांच्यासाठी कथन झालेले इतरांचे अनुभव, सहजीवन शिक्षण संस्थेमध्ये काल श्रद्धांजलीच्या कार्यक्रमामध्ये असंख्य लोकांनी त्यांच्याबद्दल कथन केलेले अनुभव आणि आज या शोकसभेच्या निमित्तानं या ठिकाणी त्यांच्याबद्दल कथन केलेले असंख्य व्यक्त्यांचे अनुभव पाहता प्रत्येकाच्या अनुभवामध्ये भाऊंच्या सोबत आल्यानंतर कुठला विशिष्ट अनुभव घडला हे प्रत्येकाने सांगितलेलं आहे. त्यामुळे प्रत्येक माणसाच्या आयुष्यात भाऊंचं महत्त्व किती चांगलं होतं आणि किती पद्धतीने प्रत्येक माणूस भाऊंना आपलंसं वाटत होता याचं ज्वलंत उदाहरण गेली 4 दिवस सातत्याने आम्हाला पाहायला मिळतंय.
उरण तालुक्यातील भेंडखळ येथील कार्यरत असलेल्या राष्ट्रीय प्रकल्प BPCL company प्रशासनावरती गंभीर आरोप झाले आहेत. स्थानिक माथाडी कामगारांना डावलून परप्रांतीयांना रोजगार देण्याचा प्रकार समोर आला आहे. 15, 16 आणि 17 ऑगस्ट रोजी सणानिमित्त स्थानिक माथाडी कामगारांना सुट्टी दिली, पण याच काळात बाहेरच्या कामगारांना गुपचूप कंपनीमध्ये प्रवेश देऊन कामावर ठेवण्यात आल्याने स्थानिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. टोळी क्रमांक 2048 आणि 3068 मधील कामगारांनी या अन्यायाच्या निषेधार्थ BPCLच्या गेटवरच अधिकाऱ्यांना घेराव घातला. स्थानिकांना प्राधान्य द्या अशी मागणी करत त्यांनी तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. कामगारांचा आरोप आहे की कंपनीचे अधिकारी पैसे घेऊन परप्रांतीयांना रोजगार देतात आणि स्थानिकांच्या हक्काकडे दुर्लक्ष करतात. आता मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन आणखी तीव्र होणार असल्याचा इशारा देण्यात आलेला आहे.
कशा प्रकारे अन्याय म्हणजे काय, आज मला इथे कमसे कम 25 वर्ष कामाला झाली, त्याच्यात 5 वर्ष कॉन्ट्रॅक्ट बेसवर खपलो आणि 20 वर्ष माथाडी म्हणून खपलो. आज मला माझी मुलं बारकं बोलतात की पप्पा मला आम्हाला तुमची कंपनी बघायला न्या.
तेव्हा साहेब लोक आम्हाला परमिशन देत नाही आतमध्ये जाण्यासाठी. मग आज सुट्टीचा दिवस असताना, गोपाळकाला सुट्टी जाहीर असताना आज ही लोक घुसली कशी? यांना परमिशन दिला कोणी? कुठल्या साहेबांनी दिला, कुठल्या वॉचमॅनने दिला, कुठल्या मॅनेजमेंटने वॉचमॅन यांना परमिशन दिला? हा एक बोलण्याचा उद्देश आमचा आहे, दुसरं काय नाही. आमचे म्हणजे बोलण्याचा उद्देश, काल पण सुद्धा या लोक जबरदस्ती करून 15 ऑगस्ट दिवशी सुट्टी असताना सुद्धा तरी कंपनीने मॅनेजमेंट केलं, तरी आम्ही दोन्ही शिफ्ट चालवल्या.
15 ऑगस्टच्या दिवशी
का तरी अत्यावश्यक सेवा आहे, लोकांच्या घरोघरी गॅस पोचलं पाहिजे. आज केवळ माझ्याच घरी आज 4 दिवस झाले गॅस जात नाही. ते आम्हाला कळतो की कंपनी सांगतो की चालवा, त्याप्रमाणे आम्ही चालवतो. रात्रीचा दिवस करून आम्ही कंपनी चालू करतो. 20 गाड्याच्या ठिकाणी आता जे माझा पार्टनर बोला की 40 गाड्या करतो, तो आम्ही प्रयत्न करतो. आम्हाला पण वाटतं की इथे गव्हर्नमेंट कंपनी आहे, मॅनेजमेंट आहे, तर त्याचा पण ऐकावा. तर जी गाड्या होतील तर आम्हाला मोबदला भेटेल, आम्हाला हजेरी मस्टर नाही आहे, असा इथलं आमचा माथाडीची सिस्टम आहे.
गाडी झाली तर पगार पेमेंट आहे आम्हाला.
पेमेंट आहे की ते रजिस्टर केलं की हजेरी देईल कंपनी, असा उद्देश नाही आहे आमचा.
काल कसं 15 ऑगस्ट चांगला दिवस होता काल, आणि काल पण ही माणसं
इथं आम्ही
त्याच्यामुळे आम्ही काही तेवढा इंटरेस्ट घेतला नाही.
आलेली आणि माणसं आली, हे गाववाले पण माणसं आली, दोघं तिघं आलेले.
गेटवर आम्ही
आणि आम्ही डायरेक्ट सांगतात, जर आम्ही म्हणजे आम्ही माथाडीत जमलेलो सर्व, तर आम्हाला धमकी येत आहेत की तुम्हाला आम्ही बाहेर दाखवू, हे दाखवू. म्हणजे कंपनीमध्ये आतमध्ये येऊन आम्हाला, आम्ही माथाडी प्युअर माथाडीत असून आम्हाला धमकी येतात की बाहेर येऊन तुम्हाला आम्ही हे करू ते करू. हे कंपनी आता जबाबदार याला.
की 20:48 आणि 30:68 ऑलरेडी सॅटरडे सुट्टी डिक्लेअर गोपालकाला म्हणून डिक्लेअर केली, नोटीस पण लावली गेटवर. आणि त्याच टायमिंगला 2-2:30च्या टायमिंगला अतिरेकी बोलून म्हणजे अनलिगली कामगार बोलून गाड्या खाली करणं आणि भरणं हे काम चालू केलं. म्हणजे उदाहरणार्थ उद्या आम्हाला पण बाहेरला काढतील आणि आम्ही लिगली असून आज आम्ही 30 वर्ष या BPCL कंपनीत म्हणजे रक्ताचं पाणी केलं तरी पण या पैशांच्या लोभी BPCL management आणि काही कार्यकर्ते ते आहेत ते पैसे खाऊ घेऊन अतिरेकी कामगारांना आतमध्ये टाकून आम्हाला बाहेरला काढण्याचं काम करतात. त्याचं आम्ही जो आम्हाला जो नुकसान होणार आहे ते आम्ही सहन करणार नाही. आम्ही त्याच्यासाठी आंदोलन पण करणार आणि इथं आम्ही उपोषण बसून आम्ही आत्मदहन पण करू. हे आमचं लास्ट पर्याय आहे. जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही इथं गेटवर स्वतः पेट्रोल टाकून आम्ही स्वतःचा जीव देऊ, हे आमचं शेवटचा पर्याय आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वाहन चालक मालकांसाठी दिलासादायक बातमी आहे. सिंधुदुर्ग जिल्हा वाहन चालक मालक संघटनेची अधिकृत नोंदणी पूर्ण झाली असून या संघटनेची स्थापना झाल्याची माहिती जिल्हाध्यक्ष कृष्णा बाळासाहेब हंकारे यांनी दिली आहे. हंकारे यांनी सांगितले की वाहन चालक आणि मालक यांच्या समस्या दिवसेंदिवस गंभीर होत आहेत. डिझेलचे दर सतत वाढत असतानाही वाहनांच्या भाड्यात कोणतीही वाढ होत नाही. याचा थेट फटका चालक आणि मालकांना बसत असून फक्त ट्रान्सपोर्टर्स फायदा घेत आहेत. अशा परिस्थितीत या नव्या संघटनेच्या माध्यमातून वाहन चालक मालकांच्या समस्या शासन आणि प्रशासनापर्यंत पोहोचवल्या जाणार आहेत. त्यामुळे येत्या काळात वाहन चालक मालकांना दिलासा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
आपल्या ह्या वाहन चालक मालक असोसिएशन जिल्हा सिंधुदुर्ग हे गेल्या काही वर्षापासून रजिस्टर नव्हतं. तर ह्या काही काही वर्षाचा जो आम्ही अभ्यास केला तर त्यामध्ये गाडीवाल्यांची भाडी आहे ती भाडीवाढ कुठेही झालेली नाही आहे. डिझेल वाढ मला वाटते बऱ्या प्रकारे झाली आहे, पण भाडेवाढ कुठेही झाली नाही आहे. आणि जी भाडेवाढ झाली त्या भाडेवाढीचा फायदा जे ट्रान्सपोर्टचे ब्रोकर होते त्यांना झाला आहे. गाडीवाल्यांना कुठल्याही प्रकारे त्या गोष्टीचा फायदा झाला नाही आहे. गाड्यांच्या किमती वाढल्या आहेत, गाड्यांच्या किमती वाढल्यामुळे गाड्यांचे हप्ते वाढले आहेत आणि ह्या सर्वाचा फायदा हा कुठल्याही प्रकारे गाडीवाल्याला होत नाही आहे. याच्यामध्ये फक्त ट्रान्सपोर्टरचा फायदा होतो आहे, बँकेचा फायदा होतो आहे. रस्त्यामध्ये ज्या गाड्या अडवल्या जात आहेत पोलिसांकडून, पोलिसांना interview मिळत आहे, त्यांचा फायदा होतो आहे, पण गाडीवाल्या त्याच्यामध्ये कुठेही फायदा होत नाही आहे. तर ह्या गोष्टीचा विचार करून आम्ही सिंधुदुर्ग जिल्हा चालक मालक असोसिएशन रजिस्टर केलं असून ही आज आमची पहिली बैठक पार पडली. त्यामध्ये आमच्या आलेले काही जे मेंबर आहेत त्यांच्या काही समस्या आहेत त्या आम्ही इथे त्यांनी मांडल्या आहेत आमच्याजवळ, त्या सोडायला आम्ही प्रयत्न नक्कीच करत आहोत. व्यतिरिक्त ज्या गाड्या ओव्हरलोड चालत आहेत त्या गाड्यांना कशा प्रकारे त्या ठिकाणी रोख घालता येईल, आळा घालता येईल, या गोष्टीवर आमची आज चर्चा झाली असून मग ह्या संदर्भात आम्ही पुढे काय करता येईल याच्यावर आम्ही नक्कीच प्रयत्न करू आणि गाडीवाल्यांच्यासाठी आम्ही नक्की यामध्ये आम्ही त्यांना मदत करू.
श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या 750व्या जयंतीनिमित्त रत्नागिरी जिल्ह्यातील गुणदे गावात ऐतिहासिक सोहळा पार पडला. गोकुळाष्टमीच्या शुभदिनी म्हणजेच 15 ऑगस्टला ज्ञानदेवांचा जन्मोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. माऊलींच्या पालखीची मिरवणूक ग्रामपंचायत कार्यालयापासून विठ्ठल रुक्मिणी मंदिरापर्यंत काढण्यात आली. ज्ञानोबा माऊलीच्या गजरामध्ये आसमंत दुमदुमून निघाला. या सोहळ्यात गुरुकुल काडसिद्धेश्वर हायस्कूलचे विद्यार्थी, शिक्षक, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच, माजी जिल्हा परिषद सदस्य, अधिकारी तसेच मान्यवर उपस्थित होते. वारकरी संप्रदायातील भक्तांनी अभंग, हरिपाठ, पसायदान गात सोहळ्याला भक्तिमय रंग चढवला. शेवटी आरती करून विद्यार्थ्यांनी भाषणातून शांती, प्रेम आणि विश्वकल्याणाचा संदेश दिला. दापोली तालुक्यातील गिमवणे येथील श्रीराम गोविंदा पथकाने दापोलीतील दहीहंडी उत्सवात अभूतपूर्व प्रदर्शन केले. या पथकाने प्रत्येक मानाच्या हंडीसाठी 7 थरांची मानवी मनोरे रचून दहीहंडी फोडली. या नेत्रदीपक कामगिरीमुळे उपस्थितांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. शिवसेना युवासेना महिला आघाडीने आयोजित केलेल्या या कार्यक्रमात श्रीराम गोविंदा पथकाचा विशेष सन्मान करण्यात आला. त्यांनी केलेल्या या साहसी कृतीमुळे संपूर्ण परिसरात आनंदी लहर पसरली होती.
7 थरांची दहीहंडी फोडताना पथकाने दाखवलेले कौशल्य पाहून नागरिक थक्क झाले. आयोजकांनी पथकांच्या या योगदानाला विशेष महत्त्व दिले आणि त्यांना गौरवण्यात आले. या कार्यक्रमामुळे दापोलीमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त Maze Kokan.